हातकणंगले तालुक्यातील नरंदे येथील शरद सहकारी साखर कारखान्याच्या मळीमिश्रित पाण्यामुळे भेंडवडे गावातील पाणीपुरवठा दूषित झाल्याच्या निषेधार्थ ग्रामस्थांनी आज कारखान्यावर भव्य मोर्चा काढला. मोर्चादरम्यान संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी कारखान्यावर दगडफेक केल्याने परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. शरद सहकारी साखर कारखान्याचे मळीमिश्रित पाणी भेंडवडे गावाच्या ओढ्यात सोडले जात होते. हे दूषित पाणी पुढे वारणा नदीत मिसळत असल्याने गावाच्या पिण्याच्या पाण्याचा स्रोत बाधित झाला होता. त्याचबरोबर ओढ्यालगतच्या विहिरी व बोरवेलचे पाणीही दूषित झाल्याने ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात आले होते. जनावरे तसेच शेतीचेही मोठ्या प्रमाणात नुकसान होत होते. या गंभीर प्रकाराबाबत ग्रामपंचायतीच्या वतीने गेल्या 5 ते 6 महिन्यांपासून कारखाना प्रशासनाला वारंवार निवेदने देण्यात आली होती. मात्र कोणतीही ठोस उपाययोजना न केल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला. याच पार्श्वभूमीवर आज ग्रामस्थांनी कारखान्यावर मोर्चा काढत जोरदार घोषणाबाजी केली. मोर्चा कारखान्याच्या गेटवर आल्यानंतर आंदोलकांना अडवण्यात आलं. यावेळी संतप्त कार्यकर्त्यांनी कारखान्यावर दगडफेक केली. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपाधीक्षक अमोल ठाकूर, हातकणंगले पोलीस ठाण्याचे अधिकारी व जलद कृती दल घटनास्थळी दाखल झाले. यानंतर माजी सरपंच काकासाहेब चव्हाण, विजय माने, हनुमंत पवार, संग्राम माने, नयूम पठाण यांच्या प्रतिनिधी मंडळांसह कारखान्याचे कार्यकारी संचालक बाळासाहेब आवटी, तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर, प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी AR Patil, police उपअधीक्षक अमोल ठाकूर व पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांच्यात बैठक झाली. या बैठकीत कारखाना प्रशासनाने मळीमिश्रित पाणी सोडणं तात्काळ बंद करण्याबाबत लेखी पत्र दिल्यानंतर ग्रामस्थांनी आंदोलन स्थगित केलं. आंदोलन सहभागी ग्रामस्थांसाठी जेवणाची व्यवस्थाही करण्यात आली होती. यावेळी महावीर कांबळे, शशिकांत माने, अमोल निकम, विजय अपराध, राजू कोळी, डॉक्टर संजय देसाई, विनोद देसाई, हनुमंत पाटील, प्रमोद देसाई, शांतीनाथ देसाई यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. KB news Hatkanangale प्रतिनिधी सचिन लोंढे, कोल्हापूर.